काय मग मंडळी, डिश डेकोरेशन आणि असे गरमागरम चटपटीत धिरडे बघून तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं ना? तर नमस्कार मंडळी, मी पूनम समर्थ स्वागत करते आपलं पूनम समर्थ या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवत आहोत लसणाचे धिरडे. तर आता हिवाळा सुरू झालेला आहे आणि सगळीकडेच आता हिरवा लसण मिळतोच. तर मी नवरात्रामध्येच लसणाच्या 2 गाठी मोकळ्या करून त्या थोडा वेळ पाण्यामध्ये भिजवून एका टबमध्ये रोवल्या होत्या. तर आता त्याचं छान लसणाची पात झालेली आहे. तर मी ते लसण खुडून घेतलं, म्हणजे पूर्णपणे उपडलेलं नाही आहे जमिनीतून, फक्त त्याची पाने कापून घेतली आणि छान निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली. त्यानंतर इथे घेतलेला आहे मी हिरवा कोथिंबीर, एकदम फ्रेश कोथिंबीर आहे, तोही कापून घेतला. त्यामध्येच घेतलेले आहे 15 ते 16 हिरवी मिरची घेतलेली आहे. छोटा साईज आहे म्हणून मी एवढी घेतली, तुम्ही कमीसुद्धा घेऊ शकता किंवा याऐवजी लाल तिखटसुद्धा वापरू शकता. पण मंडळी, जर हिरवी मिरची वापरली ना तर टेस्टसुद्धा एन्हान्स होते, तसेच ही आपली धिरडी बघायलासुद्धा छान हिरवी कंच दिसतात. त्यामुळे मी हिरवी मिरचीच वापरलेली आहे, लाल तिखट वापरत नाही. छान धुवून घेतलं स्वच्छ पाण्याने आणि सगळं निथळून एका मिक्सरच्या पॉटमध्ये घेतलेलं आहे आणि व्यवस्थित मस्त असं गरा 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 फिरवून घेतलं. ही लसणाची धिरडी आरोग्यासाठी खूपच पौष्टिक आहेत. तसेच हे हिवाळ्यामध्ये खूपच चांगले आहे, कारण सगळीकडे थंड वातावरण असतं, त्यामध्ये काहीतरी गरमागरम शरीराला हवंच असतं. छान लागतात आणि अगदी झटपट बनवून तयार होतात, तसेच पौष्टिकसुद्धा आहेत. आणि बाळंतिणीसाठी जर बनवायचे असतील तर यामध्ये हिरवी मिरचीऐवजी लाल तिखट वापरावं, तेही कमी प्रमाणामध्ये वापरायला हवं. तर इथे आपली पेस्ट तयार आहे. चला आता ही सगळी पेस्ट एका पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊया. तर इथे मी घेतलेला हे सगळं मिश्रण जे आहे पेस्ट केलेलं ते छोट्या वाटीने 3 वाटी मिश्रण आहे. तर इथे मी एक वाटीसाठी 3 वाटी तांदळाचं पीठ असं 9 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे सारख्या वाटीने आणि त्यामध्ये 2 टेबलस्पून मीठ घातलेलं आहे. तसेच पांढरे तीळसुद्धा घातलेले आहे, त्यामुळे चव छान लागते आणि हिवाळ्यामध्ये तीळ खाणे आरोग्यासाठी चांगलेच आहे, त्यामुळे मी पांढरे तीळ वापरलेले आहे. आता इथे पीठ, मीठ आणि सोबत तीळसुद्धा घातलेले आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अलीकडे मी तावासुद्धा ठेवलेला आहे गॅसवर, कारण माझ्याकडे जो तावा आहे तो बिळाचा तावा आहे आणि तो खूपच जाड आहे, त्याला गरम व्हायलाच खूप वेळ लागतो, त्यामुळे मी आधीच ठेवलेला आहे तावा तापायला. आणि या ताव्याचं वैशिष्ट्य म्हणजे याला जास्त तेल लागत नाही. एकदा तेलाने ग्रीस केलं की आपला एक धिरडा शिजेपर्यंत तिथे तेल टाकायची गरज नाही. तुम्ही तेलाऐवजी ही धिरडी बटर किंवा तुपाने सुद्धा भाजू शकता, छान लागतात. तर बघा अशा प्रकारे आपलं पीठसुद्धा रेडी आहे. आता चला गरमागरम मस्त अशी धिरडी बनवून घेऊया. तर इथे मी घेतलेला आहे एक वांगा, त्याची जे समोरचा भाग असतो ना देठ, ते कापून घेतलेलं आहे. तत्पूर्वी वांगं छान धुतलं होतं मी. तसंच एका छोट्या वाटीमध्ये घेतलेलं आहे तेल. आता बघा ह्या वांग्याच्या देठाचा मी कसा वापर करते आहे. तिकडे पाठीमागे माझी बहीण आधीच धिरडे टाकायला लागली, कारण तिला कंट्रोल झालं नाही. धिरडे तिला पण खूप आवडतात आणि मलासुद्धा खूप आवडतात. तर चला बनवूया आपण धिरडी. तर इथे आपला तावा व्यवस्थित गरम झालेला आहे. आता हे वांग्याचं देठ तेलामध्ये डीप करून ताव्यावर अलगद फिरवून घ्यायचं. जसं आपण ऑनियन डोसा बनवताना कांद्याचं देठ फिरवतो ना, अगदी तसंच. आता एका चम्मचमध्ये बॅटर घ्यायचं लसणाचं आणि ते ताव्यावर छान स्प्रेड करून घ्यायचं. आता बघा <laughs> याचा आकार बरोबर आलेला नाही आहे, कारण माझं सगळं लक्ष शूटकडे होतं त्यामुळे, नाहीतर धिरडे मस्त गोल गोल अगदी पातळ क्रिस्पी झाले होते. तर बघा छान स्प्रेड करून घ्यायचं अशा पद्धतीने. तुम्ही चम्मचऐवजी एका छोट्या वाटीचा सुद्धा वापर करू शकता धिरडं टाकण्यासाठी. वाटीने शेप छान येतो. मी नेहमी वाटीनेच करते, पण आता चम्मचचा वापर केलेला आहे. बघा मिनिटभर वाफवून घ्यायचं मंद आचेवर. आता धिरड्याच्या छान कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि धिरडं पलटून घ्यायचं. पलटल्यानंतर 1 मिनिट शिजवून घ्यायचं आणि जर तुम्हाला क्रिस्पी हवा असेल तर जास्त वेळ शिजवून घ्यायचं. इथे आपला धिरडासुद्धा तयार आहे.
धिरड्याला छान फोल्ड करून अलगद काढून घ्यायचं आणि गरमागरम सर्व करायचं. इथे मी नवीन एक एक्सपेरिमेंट करून बघितलेला आहे. तर त्यासाठी मगाशी दाखवल्याप्रमाणेच धिरडं घालून घेतलं आणि लगेच त्यावर बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो घालून घेतला. छान गार्निश केलं आणि मिनिटभर शिजवून घेतलं. नंतर पलटी करून तसंच सेम प्रोसेस मिनिटभर शिजवून घेतलं. आता आपले गरमागरम धिरडे तयार. मी तर चालली खायला, मला तर आता थांबवतच नाही आहे. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा या हिवाळ्यामध्ये असं नक्कीच बनवून बघा. चला तर मग चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.